या महाला आला भीती नया वयाला या झोपडीत माझ्या महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या एका तरी सुटेया तरी सुटेना कोणी एक लावे त्यांची सदा विराजे या झोपडीत माझ्या. राजासने महाले शोभेवती मिळाले ते सर्व प्राप्त झाले या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. आजी नि बाबा मामा नि मामी मामाना पोलीस नाटकच बघा. Bye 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 bye. विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला. होय
ए, कसा इंटरेस्ट आवला
मला विंचू चावला महिलांवर होणाऱ्या काम कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचाराचा.
तो कसा?
तो कसा तो आता आपण पाहूया.
पुणे संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथील आम्ही प्रशिक्षणार्थी असून आज आपल्याला कामाच्या ठिकाणी महिलांवर कोणकोणत्या प्रकारचे लैंगिक अन्याय अत्याचार होत असतात त्याच्याविषयी आम्ही एक छोटेसे पथनाट्य सादर करणार आहोत. तरी आपण शांत चित्ताने त्या पथनाट्याचा लाभ घ्यावा.
काय बाबा?
May I come in sir? Sir, he file बघा ना. हो सर.
बरं बरं, तू आज खूप सुंदर दिसते.
Thank you sir.
बरं, तू आज खूप सुंदर दिसतेस.
Sir, file बघा ना.
फाईल तर बघूच, मला तुझ्याशी बोलायचं आहे काहीतरी.
सर, असं कामाव्यतिरिक्त बोलणे योग्य नाही.
अरे, तुला तुझं प्रमोशन करायचं आहे की नाही?
Sorry sir.
काय ग, काय झालं तुला रडायला?
बाई, माझे जे कामावरचे सर आहे ते मला खूप त्रास देतात.
मग तू त्यांना काही बोलली नाही?
अगं, माझी घरची परिस्थिती पण योग्य नाही. मी जर त्यांची तक्रार केली तर मला कामावरनं काढलं जाईल.
अरे, कामाच्या ठिकाणी महिलांवर होणारा लैंगिक छळ कायदा दोन हजार तेरा अंतर्गत जर तू केस त्यांच्यावर गुन्हा दाखल केला तर तुझा तुला कामावरून नाही काढणार आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा पण होईल.
चल मग आजच गुन्हा नोंदवूया.
बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहिलं या दृश्यामध्ये की आजही कामाच्या ठिकाणी महिलांवर कशा प्रकारे लैंगिक अन्याय अत्याचार हे होत असतात. त्याच्यानंतर भाग दोन.
ए, कधी किक मारा?
आणि अशीच ठीक राहत ना.
अरे पण पप्पानी का ती साईडला किक बसाडेल होती?
त्याने आता सांगितलं रास का? थांब मग हा. बसलात का?
हा.
I, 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 I.
ए, थांब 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 थांब. ए, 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 काय बोलले?
ए अरे, असं रस्त्यावरती कोणाच्या आ- आया बहिणी जाता आणि तुम्ही असं रस्त्यावरती छेडता, चांगलं वाटतं का?
तुला एवढं लागतंय, तुझा नंबर दे ना तू.
चप्पलचा नंबर देऊ का?
जास्त शानी दिसते ही मला.
जास्ती शानी दिसते, सत्याला बोलवतो.
सतीश,
ए, काय करतोयस?
बोल ना भाऊ.
थांब, तुला दाखवतोच मी. ऍसिडची बॉटल घेऊन ये जा.
ऍसिडनी बॉटल कोण छान पण करा ना सांगतोस मग तुम्हाला ऐका.
हे बघ ही, हे बघ ही.
हा.
ए, नको.
चल चल.
अरे लाज नाही वाटत का तुम्हाला?
चल चल, पळ पळ पळ.
अरे तुम्ही त्या मुलींवर अत्याचार करतायत, अन्याय करताय.
काय हो दादा, काय झालं?
दादा सॉरी हो दादा. दादा सॉरी.
का रे, तुमच्या घरात आई बहिणी नाहीत का रे?
दादा सॉरी.
काय सॉरी?
हो दादा, ती जास्तच बोलत होती.
या कायद्याने गुन्हा आहे ना हो, तुम्ही तुम्हाला वाटत नाही का तुम्ही काय करताय त्या मुलींवर?
नाही, सॉरी दादा.
दादा
आता
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
यांच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल.
यांना अटक करा.
नाही दादा, दादा सॉरी दा.
आता नाही होणार ना. नाही नाही, यांना अटक करा.
तर बघितलं मंडळी, भर दिवसा एका अ, म- मुलींची छेड काढली जाते तरी कोणी तिच्यावर अत्याचार थांबू शकला नाही. जर अशा वेळेस आपल्या आजूबाजूला अशा घटना होत असतील तर आपण पोलिसांना तात्काळ कळवू, जेणेकरून महिलांवर अत्याचार थांबतील. धन्यवाद.